नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासोबत राणी गणेश थोरात हे कुटुंब आहे. या ताई आहेत, त्यांना 5 वर्षानंतर मुलगी झालेली आहे. कन्यारत्न त्यांना प्राप्त झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास आहे, अपत्य नसल्यापासून ते अपत्य प्राप्तीपर्यंतचा हा कसा झाला, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
गणेश रमेश थोरात, राहणार कांचनवाडी, छत्रपती संभाजीनगर.
तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली होती?
आमचे नातेवाईक राहतात बिडकीनला, त्यांच्याकडून आम्हाला माहिती भेटली हॉस्पिटलची.
बरं, अच्छा, याच्या आधी तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल.
हो, आम्ही भरपूर हॉस्पिटलमध्ये गेलो, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या शहरामध्ये, पण आम्हाला इथं फरक आला. म्हणजे आम्हाला
बरं, ठीक आहे. ज्यावेळेस तुम्हाला कळलं तुम्ही बाबा झालात, तुम्हाला कसं वाटतं? पहिली प्रतिक्रिया कशी होती?
म्हणजे माझ्यासोबत सर्वच मित्र त्यांचे माझ्यासोबत लग्न झाले, सर्वांनाच दाम्पत्य म्हणजे मुलगा मुलगी होते.
हा, बरोबर,
आम्हाला फार वर्ष झाल्यानंतर मला फार आनंद झाला, त्यांना पण आनंद झाला, मित्रांना पण, नातेवाईकांना.
खूप आनंद झाला. <laughs> बरोबर. हा, ताईला ताई, कसं वाटतंय 5 वर्षांनी तुम्ही आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटतंय आता आई झाल्यास?
5 वर्षाच्या नंतर आई झाले. पहिले घरात बाळ नव्हतं, काही नव्हतं.
बरोबर आहे, खूप आनंद आहे.
आता खूप आनंद झाला.
आणि त्यावेळेस 5 वर्षामध्ये खूप दुःख झालं असेल, म्हणजे बाळ नव्हतं,
हो, बाळ नाही काही नाही, म्हणजे माझ्याबरोबर सगळ्यांना होतं पण मला नव्हतं.
एक निराश जीवन असतं, दुःखी वाटतं खूप.
हो.
आता घरामध्ये पूर्ण आनंद आहे.
हो, आता घरामध्ये खूप आनंद आहे, सगळे आनंदी.
ठीक आहे. दादा, हॉस्पिटलचा स्टाफ, सरांची ट्रीटमेंट कशी वाटली?
एकदम उत्तम आहे. स्टाफचा सपोर्ट झाला, डॉक्टर पण आवाज दिला का काम पडले का डॉक्टर लगेच अवेलेबल असतात. नर्स पण आवाज दिला का कधी पण रात्री वेळात कधी जरी गरज पडली तर नर्स सगळ्या सपोर्टला राहतात.
बरोबर,
कधी कोणाचे रिस्ट्रिक्शन नाही का, असं नाही करा तसं करा, सगळे ते आपण जसं म्हणलं त्याच्यात खेळीमेळीना चांगलं असतं. तर स्टाफ सगळा चांगला आवडला मला. मेन म्हणजे शिंदे सरांचे चांगले आभार की आम्हाला खूप दिवसानंतर घरात आमचं दाम्पत्य तर मग इथं आल्यामुळं हो, लक्ष्मी घरात आली.
बाळ आलं, लक्ष्मी घरात आली.
इथं आल्यावर आम्हाला यश आलं, समजा बाळ भेटलं, त्याच्यामुळे शिंदे सरांचे मनापासून धन्यवाद.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, या कुटुंबाला मी आणि माझ्या परिवाराच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो त्यांच्या बाळाच्या आरोग्यासाठी, आणि त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.